आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी हाती येत आहे. गुजरातमधील अहमदाबाद येथे एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला असून दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन जाणारे हे विमान जवळजवळ सातशे ते सातशे पन्नास फुटावरून मेघानी नगर या नागरी वस्तीत कोसळलं आहे. या विमानाने अहमदाबाद येथून लंडनसाठी उड्डाण केलं असून मात्र दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी केलेल्या उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटातच विमान खाली कोसळलं. विमानतळाबाहेर अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या मेघानी नगर रहिवासी परिसरात या विमानाचा अपघात झाला. अपघातानंतर लगेचच अग्निशमन दलाच्या सात गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम अद्याप सुरू आहे. या अपघातात मोठी जीवितहानी झाल्याची शक्यता वर्तवली जाते. एअर इंडियाचे बोईंग ड्रीम लायनर सातशे सत्याऐंशी असे या विमानाचे नाव असून या विमानात दहा क्रू मेंबर्स आणि दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. या घटनेमुळे परिसरात मोठे भीतीचे वातावरण पसरले असून प्रवाशांच्या सुरक्षेची चिंता आता व्यक्त केली जात आहे. या संदर्भातीलच बातम्या आपण पुढे घेऊन येत राहणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.